लोकसभेचे रणांगण आता चांगलेच तापायला सुरुवात झाली आहे. राज्यात सोलापूर मतदारसंघातील निवडणूक ही लक्षवेधी ठरत असून सोलापूर जिल्ह्यात दिग्गज नेत्यांच्या तोफा धडाडताना दिसून येत आहेत. दरम्यान रविवारी महाविकास आघाडीचे सोलापूर मतदारसंघाचे उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारात ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी पंढरपूर शहरामध्ये तळ ठोकून पंढरपूर शहरातील आजी माजी नगरसेवक, समाजसेवक, काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी याचबरोबर जुन्या सहकाऱ्यांच्या गाठीभेटीवर शिंदे यांनी जोर दिला होता. त्याच पद्धतीने सुशीलकुमार शिंदे यांनी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष नागेश भाऊ गंगेकर यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. मागील तीस वर्षापासून सुशीलकुमार शिंदे यांच्या खांद्याला खांदा लावून सोलापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेसची विचारधारा रुजवण्याचे काम गंगेकर परिवार यांच्याकडून केले जात आहे. यावेळी शिंदे यांनी गंगेकर यांच्या घरी सदस्य भेट दिल्यानंतर गंगेकर परिवाराकडून त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच पंढरपूर शहरातून जास्तीत जास्त प्रभागातून लीड देण्याची ग्वाही देखील त्यांनी दिली. त्याच पद्धतीने प्रणिती शिंदे यांच्या विजयाचा निर्धार देखील यावेळी केला. यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचबरोबर गंगेकर परिवाराचे सर्व सदस्य आणि मित्र परिवार बहुसंख्येने उपस्थित होते.